नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज गजानन विजय या ग्रंथाचा पंधरावा अध्यायाचा भाग तिसरा म्हणजे ओवी क्रमांक शहाऐंशी ते ओवी क्रमांक एकशे एकेचाळीसपर्यंतचे च्या ओव्या आपण ऐकणार आहोत. दोन तीन ओव्या मागपासून अशासाठी घेतल्या, त्यांचा रेफरन्स या व्हिडिओमध्ये आवश्यक होता म्हणून दोन तीन ओव्या मागच्या घेतलेल्या आहेत. अध्यायाला सुरुवात करण्याच्या आधी उद्याच्या प्रकट दिनाच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या अध्यायाचे एक आणि दोन भाग अपलोड केलेले आहेत आणि त्या भागाच्या मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहि देते आहे. तर हा अध्याय पूर्णपणे नक्की ऐका आणि सगळ्यांना विनंती आहे, Aaradhy paritosh चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि गजानन महाराजांना नमस्कार करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. ओवी क्रमांक शहाऐंशी, गजानन विजय, अध्याय पंधरावा. अरे छत्रपती शिवाजीला रामदासांचा वशिला होता परी तो कैद झाला बादशाही अंमलात. सज्जनांस त्रास झाल्याविना राज्यक्रांती होईना, कंसाचा तो मनी आणा इतिहास म्हणजे कळेल. मीही देतो भाकर ती खाऊ घाला लवकर, टिळकांप्रती अंतर यात काही करू नका. या भाकरीच्या बळावरी तो करील मोठी कामगिरी, जातो जरी फार दुरी परी न त्याला इलाज. ऐसे ऐकता उत्तर साशंक झाले कोल्हटकर, समर्था करून नमस्कार. भाकर घेतली करी ती नेऊन मुंबईला घातली टिळकास खावयाला. वृत्तांत तोही कथन केला अथपासून इतिवरी. तो ऐकून लोकांप्रत टिळक बोलले हसत हसत, स्वामींचे ते अगाध सत्य ज्ञानपरी खचित पहा. यश तुमच्या प्रयत्नांसी येणार नाही निश्चयेसी, आपली बाजू रक्षण्यासी सरकार न्याया पाळील ना. जेव्हा स्वार्थाचा संबंध नसतो तेव्हा न्याय आठवतो, हा जगाचा सिद्धांत तो होईल खोटा कोठुनी. माझ्या हाते कामगिरी मोठी होणार आहे खरी, ऐसी समर्थांची वैखरी बोलली हे गूढ एक. भूत भविष्य वर्तमान जाणता ती साधूजन, आपण मनुष्य सामान्य पाहू पुढे काय होते. प्रसाद म्हणून भाकरी ती कुस्करून भक्षिली खरी, दंत न मुखा भीतरी परिप्रसाद टाकवेना.
झाली शिक्षा टिळकांस, नेले ब्रह्मदेशी मंडाल्यास, तेथे जन्मला गीतारहस्य, गीतेवरील ग्रंथ त्यांचा. हीच मोठी कामगिरी झाली त्यांच्या हस्ते खरी, मान जगद्गुरुपरी मिळता झाला टिळकांते. या गीताशास्त्रावर टीका झाल्या अपार, त्या सांगू तरी कोठवर, मती नाही दासाते. बुध हो प्रत्येक आचार्यांनी कालमानाते पाहुनी, केली गीतेची मांडणी जगदोद्धार करावया. कोणी लाविली अद्वैत पैर पर, कोणी लाविली द्वैत पर, कोणी लाविली कर्मपर, त्याच एक गीतेला. हीच मोठी कामगिरी त्यांच्या हस्ते झाली खरी, या कामाची नये सरी कोणत्याही कृत्याते. येणेच बाळ गंगाधर जगती होतील अजरामर, कीर्ती त्यांची दूरवर पसरविल ग्रंथ हा. स्वातंत्र्य जरी मिळविले असते तरी न ऐसी कीर्ती टिकते, पहा करून चित्ताते पूर्णपणे विचार. स्वातंत्र्य हे साचार, येते जाते वरच्यावर, त्यात फारसे नाही सार, तो व्यवहार लौकिक. गीताशास्त्राचे तसे नाही, ते मोक्षपदा प्रती देई आणि समाजाची बसवी पाही विस्कळीत घडी हे. यावत चंद्र दिवाकर पुरुष बाळ गंगाधर चिरंजीव निरंतर राहील कीर्ती रूपाने. असो करवीर कोल्हापुरीचा द्विज चित्पावन जातीचा श्रीधर गोविंद नावाचा काळे उपनाव जयाचे. तो गरिबीच्या स्थितीत गेला इंग्रजी शाळेत आंग्लविद्या शिकण्याप्रत मॅट्रिक परीक्षा पास झाला. पुढे कॉलेजात गेला परी इंटर नापास झाला, म्हणून फिरत राहिला वर्तमानपत्रे वाचित. तो केसरी पत्रात वाचले ओयामा टोगो चरित्र, तेणे त्याच्या मनात वृत्ती एक उठली अशी, आपण जावे विलायतेला यंत्रविद्या शिकण्याला, उगे भारभूमीला होण्या माझी अर्थ काय. टोगोयामा दोघे जण प्रथमता ज्ञान संपादून अभ्युदया कारण जपान आणि ते झाले. तैसे आपण करावे मायभूमीस उद्धरावे, ऐसा विचार त्याच्या जीवे घेतला परी इलाजना. द्रव्याची न लागे संगत, कोणीही ना करी मदत, घरची गरिबी अत्यंत, काय करीतो बिचारा. तो आपल्या मित्रासी आला भेटण्या भंडाऱ्यासी, जो मनरो हायस्कुलासी होता एक शिक्षक.
त्यासी विचार आपुला श्रीधराने कळविला, तो त्यालाही पसंत पडला. परी पैशाची वाट काय, मित्रा एक पैशाविणे काही नाही जगी होणे, दारिद्र्याने मनीच करणे मनोराज्य बापारे. चाल जाऊ गावाला, आपल्या जन्मभूमीला, त्या करवीर कोल्हापुराला, इकडे उन्हाळा विशेष. दोघे बसले गाडीत, समर्थांची ऐकून कीर्त, उतरते झाले शेगावात, साधू कसा तो पहावया. पोस्टमास्तरच्या दारी सामान ठेविले सत्वरी, आतुरता मोठी अंतरी समर्थांना पाहण्याची. दोघे आले मठात, समर्था केले दंडवत, बैसते झाले जोडून हात स्वामींचिया सन्मुख. मनोदय श्रीधराचा समर्थांनी जाणीला साचा, म्हणाले उगीच परदेशाचा विचार वेड्या करू नको, अवघेच काही येथ आहे अर्थ ना भौतिकशास्त्रात, सेवी अध्यात्मविद्येप्रत म्हणजे कृतार्थ होशील तू. त्या योगे विचार क्रांती श्रीधरच्या झाली चित्ती, कोल्हापूरची एक व्यक्ती आठवली या समयास त्या. ते स्वामी कुंभार गल्लीचे होते कोल्हापुरीचे, बोलणे याच परीचे होते हमेशा भक्तांसी. तैसेच हेही गुरुमूर्ती भक्तांसवे भाषण करीती, याचा उलगडा चित्ती काहीच माझ्या होईना. ऐसे श्रीधर आणिता मनी, महाराज वदले गरजोनी, हिंदुस्थाना सोडूनी उगाच कोठे जाऊ नको. अगणित करावे पुण्य तेव्हाच होते येथे जनन, या भौतिकशास्त्राहून योगशास्त्र समर्थ असे. ते योगशास्त्र येते ज्याला, तो न मानी या भौतिकाला, योगशास्त्राहुनी भला अध्यात्मविचार श्रेष्ठ असे. तो जमल्यास करून पाही, कोठे ना आता जाई येई, ऐसे समर्थ बोलता पाही श्रीधर चित्ती आनंदला. पश्चिमेचा मावळला तोच पूर्वेकडे आला, विचार सूर्य त्याचा भला श्रीधरा सुखी करण्यास. एक संता वाचून विचाराचे परिवर्तन कोणी न करू शके आन, सत्य एका त्यांनाच कळे. महाराज म्हणाले या ठाई तुझा अभ्युदय होईल पाही, कांता वाट पाहते गेही तुझी कोल्हापुराला. जा आता मित्रासहित आपल्या कोल्हापुराप्रत, तेच पुढे झाले सत्य श्रीधर लौकिका चढले हो. Shridhar B A M A झाले, प्रिन्सिपॉल त्या नेमिले, शिवपुरी कॉलेजासी भले सिंद्याच्या राज्यात.
संत साक्षात ईश्वर, चालते बोलते भूमीवर, त्यांच्या कृपेचा आधार जया मिळा तो मिळे तोच मोठा. पहा काळे श्रीधराला, दर्शनाचा योग आला, म्हणून वृत्तीत फरक पडला, खरे तेच शोधावया. हे पीक संतांचे, या देशी यावयाचे, वृक्ष नंदनवनीचे, अन्य ठाई न हो येती हो. स्वस्ती श्री दासगणू विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ दावो सर्वदा सत्पथ परमभाविकां कारणे. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य पंचदशोऽध्यायः समाप्त. गजानन महाराज की जय.